दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नुकतेच जिल्हाध्यक्षपदी वसंतराव देशमुख यांची नियुक्ती केलेली आहे. मोहिते पाटील गटाचे कट्टर समर्थक असणारे कासेगाव येथील, पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील वसंतराव देशमुख यांना पक्षानं संधी दिलेली आहे. त्यामुळं साहजिकच आता ह्याच्यापूर्वी जे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत होते ते बळीराम काका साठे जे उत्तर सोलापूर भागातले आहेत ते नाराज झालेले आहेत आणि त्यांच्या समर्थकांनी आज मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि या मेळाव्यामध्ये सगळ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली की बळीराम काका साठे जे ज्येष्ठ नेते सोलापूर जिल्ह्यातले आणि त्यांनी पक्षाची साथ केली होती, शरद पवार यांची साथ केली होती आणि लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये जे पक्षाला यश मिळाले आहे, 4 आमदार 1 खासदार सोलापूर जिल्ह्यामध्ये जे मिळाले आहेत पक्षाला यश, त्यामुळे त्यांचा मोठा वाटा आहे. अशा स्थितीमध्ये सुद्धा त्यांना जिल्हाध्यक्ष पदावरनं अचानक दूर केलं गेलं आणि मोहिते पाटील समर्थक असणाऱ्या वसंतराव देशमुख यांना संधी देण्यात आली. त्यामुळे त्यांचे समर्थक आता नाराज आहेत. यानंतर तातडीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे माजी जिल्हाध्यक्ष असणारे बळीराम काका साठे आहेत त्यांची भेट शिवसेनेचे, शिंदे शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांनी घेतलेली आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे तसेच संपर्क प्रमुख महेश साठे, अमोल बापू शिंदे यांनी बळीराम काका साठे यांची भेट घेऊन चर्चा केलेली आहे आणि कदाचित बळीराम काका साठे हे आता शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आज त्यांना सांगितलं की आपण जिथं सन्मान मिळतो तिकडं जाऊया. आणि गेल्या काही दिवसापासून शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग होत आहे. नुकतंच करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी सुद्धा शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तत्पूर्वी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे असतील किंवा संजय कोकाटे असतील असे अनेक नेते हे या पक्षामध्ये आलेले आहेत. आणि आता बळीराम काका साठे यांची सिद्धाराम म्हेत्रे, महेश साठे, अमोल बापू शिंदे यांनी भेट घेतलेली आहे आणि कदाचित आता बळीराम काका साठेसुद्धा शिवसेनेत जाण्याची शक्यता आहे. जर असं झालं तर ह्या भागामधले मोठे नेते हे शिंदे शिवसेनेमध्ये गेल्यास शिवसेनेची ताकद ही वाढणार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हा धक्का आहे, कारण उत्तर सोलापूर भाग जो मोहोळ मतदारसंघाला जोडलेला गेलेला आहे आणि सोलापूरला काही भाग जोडला गेलेला आहे, तेथील बळीराम काका साठे हे मोठे नेते आहेत आणि त्यांनी जर समजा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाची साथ सोडली तर पक्षासाठी हे मोठं नुकसान आहे. मात्र वसंत नाना जिल्हाध्यक्ष होतात, बळीराम काका बाहेर पडताय असे चित्र सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मोठा धक्का मानला जातो आहे.